नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बीड शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या गिरामनगर परिसरात शिक्षकाला मारहाण करत गळ्याला धारदार शस्त्र लावून जबरी चोरी केल्याची घटना घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड शहरात गेल्या काही दिवसापासून छोट्या मोठ्या चोऱ्यांसह जबरी चोऱ्यांच्या घटनेत वाढ झाली असून आज शनिवार दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री गिरामनगर भागातील रणजित गीते या शिक्षकाच्या घरी अज्ञात तीन चोरट्याने काका दार उघडा असे म्हणाल्याने दार उघडण्यासाठी गेलेल्या शिक्षकाला चापटीने मारहाण करत एका चोरट्याने गळ्याला धारदार शस्त्र लावून धरले व दोघांनी घरातील कपाट फोडून चाळीस हजार रुपये नगदी, सहा तोळे सोनं असं लंपास केला आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.
अ, साधारणतः पहा अ, साडेबारा वाजता त्यांनी माझा दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवल्यावर अ, मी दरवाजा उघडण्याच्या ह्यातच असताना त्यांनी माझ्यावर अ, हल्ला केला आणि तोंडावर झापडा मारून माझ्यावर मा- म्हणजे अ, चाकू लागून मला थांबवलं. त्यानंतर दोघंजण घरात गेले, एक जण माझ्यापाशी चाकू लावून थांबला होता आणि त्या दोघांनी पूर्ण मग घरातले सामान अस्तव्यस्त करून अ, साधारणतः कॅश चाळीस ते एक्केचाळीस हजार रुपये आणि दागिने पाच साडेपाच सहा तोळ्याच्या आसपास दागिने गेले.